पूर आला, पूर गेला, पुरानं सगळं वाहून नेलं, म्हणून मदतीसाठी एक पत्र सरकारला लिहावं म्हटलं, पण काय सांगू सरकार, त्या पुरानं माझं दप्तरही वाहून नेलं, माझं दप्तरही वाहून नेलं. आपणाला व्हिडिओमध्ये दिसत आहे, हा एक शाळेतला विद्यार्थी आहे पूरग्रस्त भागातला आणि याच्या हातात असलेलं सगळं दप्तर पाण्यानं भिजलंय. हे आहे माजलगाव तालुक्यातील गोदापट्ट्यातलं कवडगाव थडी हे गाव. या ठिकाणी भीषण अशा प्रकारचा महापूर आत्ताच येऊन गेला. कालच या ठिकाणचं पाणी ओसरलं. पाठीमागं जे दिसत आहेत ही सगळी घरं, त्यांचा संसार, सगळं काही या पाण्यामध्ये होतं. आज आपण राज्यभर आणि देशभर विजयादशमीचा सण साजरा करत आहोत, परंतु या गावामध्ये कुठल्याही उमऱ्याला फुलाचा हार नाही, कुठलाही उत्साह नाही, कुठलाही सण या ठिकाणी साजरा होत नाहीये. ही दाहकता आहे, या वेदना आहेत आणि हे भयान वास्तव आहे गोदाकाठच्या पुराचं. या ठिकाणी पूर येऊन गेला. पुरामध्ये खायचं प्यायचं जे काही अन्नधान्य असेल, सगळा संसार असेल, कणग्याच्या कणग्या असलेलं जे काही धान्य असेल, हे सगळं सडून गेलेलं आहे. घरातलं होतं नव्हतं हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे या लहान बाळाचा जो संसार आहे, त्याचं जे शालेय उपयोगी जे साहित्य आहे, हे ज्याचं ते दप्तर आहे तेच या ठिकाणी भिजलेलं आहे. याच्यावरून आपण या महाभयानक पुराची दाहकता काय असेल याचा अंदाज लावू शकतो. बाजूच्या दृश्यामध्ये आपणाला जो दिसत आहे हा सगळा परिसर पाण्यामध्ये होता. गावामध्ये पुराचं पाणी ओसरल्यानंतर प्रचंड अशी दुर्गंधी आहे. कोणाच्याही चेहऱ्यावर या ठिकाणी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा आहे, एक प्रकारचं दुःख आहे. या परिस्थितीतून बाहेर निघण्यासाठी शासनाने आजपर्यंत कुठलीही मदत यांना केलेली नाही. ज्यावेळी हे पुरात अडकले होते त्यावेळी यांना स्थलांतराशिवाय दुसरा कुठलाही पर्याय किंवा कुठलीही मदत आतापर्यंत शासनाने दिलेली नाही. हा जो लहान मुलगा आहे याचं जे दप्तर आहे ते या ठिकाणी भिजलेलं आहे. कितवीला आहेस तू?
तिसरी.
हे तुझं दप्तर आहे, बरोबर आहे? काय झालंय?
भिजले.
कशानी?
पाणी.
कस काय आलं पाणी? कुठलं पाणी?
पुराचं.
दप्तर कुठं होतं? दप्तर कुठं होतं?
घरात.
तू
तिकडं रानात.
बाहेर निघून गेला होतात पुराचं पाणी घरात आहे म्हणून. आता दप्तर भिजलंय, काय शिल्लक राहिलंय?
काहीच नाही.
बरोबर बरोबर. घरातलं सामान
भिजलं.
काहीच नाही राहिलं. ही सगळी विदारक परिस्थिती आहे गोदावरीला आलेल्या महाभयानक पुरात जे भाग, जे गावं या ठिकाणी पूरग्रस्त होते या यांच्या वेदना आहेत.
हे आपण व्हिडिओमध्ये जे बघतो आहोत, हे एक घर दिसत आहे, हा एक संसार दिसतो आहे. हीच परिस्थिती गोदापट्ट्यातल्या दोन्ही बाजूला असलेल्या सर्व गावांची आहे. गावच्या गावं उद्ध्वस्त झालीत, संसार पाण्यात गेलीत आणि हे यांच्या बाबतीत फक्त पहिल्यांदाच घडलेलं नाही. 2006ला देखील अशाच प्रकारचा महापूर या गावकऱ्यांनी बघितला होता. त्यापूर्वीही एकदा गोदावरीला महापूर आला होता आणि 2025ला सगळ्यात मोठा, आतापर्यंत सगळ्यात भयानक जे काही नुकसान आहे पुरामुळे झालेलं ते यावेळी झालेलं आहे. या लोकांना या वेदना सहन कराव्या लागणार नाहीत, यासाठी यांची प्रामुख्यानं आमचं पुनर्वसन करावं ही मागणी आहे. शासनाने याची नक्कीच दखल घेतली. नदीच्या तीरावर असलेल्या कवडगाव थडी या गावी महापुरानं ग्रस्त असलेलं हे गाव आहे. बघू शकतो आपण अक्षरशः घरामध्ये सध्या गाळ आणि चिखल आहे. चालताना देखील याच्याहून भीती वाटत आहे की चप्पल सटकून या ठिकाणी आपण पडू शकतो, एवढी भयानक परिस्थिती आहे.
आमचं शेती सुद्धा काही राहिलेलं नाही.
सध्या सुद्धा यांच्या घरामध्ये गाळ आहे. तो बघा, आपण दसऱ्यामध्ये जो घट बसवतोय नवरात्रीमध्ये तो सुद्धा खराब झालेला आहे. आणि हे दाम्पत्य, काय नाव आहे तुमचं? अक्षरशः यांचा पूर्ण संसार या ठिकाणी पाण्यात बुडला होता, अशा प्रकारचं हे चित्रण आहे. अजून देखील घरामध्ये चिखल आहे. काय मावशी, कसं नुकसान झालंय तुमचं?
नुकसान म्हणजे काहीच राहिलंच नाही लगे. असं कपडा लत्ता, खायचं धान्य, हे चट भांडे वासनं काहीच राहिलेलं नाही शिल्लक.
तुम्ही घरामध्ये किती पाणी आलं होतं? या किती पाणी होतं घरामध्ये?
पाणी असं पवनी पाणी होतं इथं.
आणि मग घरात पाणी आलं त्यावेळेस तुम्ही कुठे होता?
आम्ही गाव सोडून गेलेलो होतो तो.
कुठं?
बाहेर गावी.
बाहेर गावी गेला होता. मग तुम्ही बाहेर गावी जात असताना तुमच्या घरातलं जे काही तुमचा संसार आहे, तुमचं धान्य आहे, तुमचे कपडे लत्ते हे सगळे घरातच होते?
सगळे घरात होते. जीव वाचायचाच पाडा आम्हाला.
सगळं सोडून गेलो घेऊन धान्य
सगळं सोडून असं काहीच नाही राहिलं.
काय असं.
कपडे सुद्धा राहिले नाही.
या पुरात यांचं सगळं जे काही आहे होत्याचं नव्हतं झालंय.
नुसते आम्ही त्या दोन पिशव्या नेलत्या फक्त.
मग तुम्ही आता परत आलात, तुमच्याकडे आता इथं आल्यानंतर तुमचं जे होतं ते सगळं आता संपलेलं आहे.
सगळं.
मग आजची परिस्थिती काय आहे तुमची? आज तुम्ही आल्याच्या नंतर आता तुमची खाण्यापिण्याची, जेवण्याची काय व्यवस्था?
काहीच नाही आता. हे दिसतंय ना गाव करायला, काहीच नाही शिल्लक राहिलेलं.
मग
आजची अडचण आता खाण्यापिण्याची.
आजची अडचण.
आता सगळंच गेलं, उद्ध्वस्त झालं.
तुम्हाला इथून स्थलांतरित होण्याचं सरकारने सांगितलं होतं, बरोबर?
हा.
मग तुम्ही एखाद्या कॅम्पवर गेला होतात का कुठं नातेवाईकाकडे गेला होता?
ते असं
इथंच इथं राहिलो तो वावरात जाऊन, इथंच राहिलो तो वावरात जाऊन. आम्ही काय आमची हाले देवी असे करत आलो गंगाच्या कडीला सगळ्याच्या आधी आम्ही इकडं काय.
मग आता तुम्हाला तिथून तुम्ही परत आल्याच्या नंतर तुमचं जे घरात होतं ते सगळं वायाला गेलंय. मग आता शासनाकडून तुम्हाला काही भेटलंय का?
काही नाही भेटलं, काहीच भेटलं नाही अजून. आम्हाला काहीच मदत मिळाली नाही.
सारीवरला आमच्या मुलीचं दुखू लागलं म्हणून बाहेर गावी गेलतो होतो आम्ही शाळेतले.
मग आता तुमची काय अपेक्षा आहे शासनाकडून मदतीची?
मदत करावं म्हणून.
लेकरायचे आमच्या वह्या पुस्तकं दप्तर चट वाहून गेली तर.
हे तुमची ही परिस्थिती बघायला सरकारचे कोणी अधिकारी, तुमचे कोणी आमदार, खासदार असे कोणी लोक आले होते का?
आली होती तिकडे चारीला, तिथे काय इथे येताच येत नव्हतं गावात.
हा, जे ते ज्यावेळेस आले त्यावेळेस गाव पूर्ण पाण्यात गेलेलं होतं
पाण्यात होतं गाव सगळं.
पाण्यात.
आणि मग तुमचं जे काही नुकसान झालं हे त्यांनी बघून गेलेत, पण फक्त बघून गेले, त्याच्यानंतर त्यांनी कुठली मदत तुम्हाला पाठवलेली नाही.
बघून गेले पण इकडे येता येत नव्हतं. नाही अजून.
नाही.
बरं, आता याच्यातून सगळ्या याच्यातून बाहेर याच्यापूर्वी तुमची अशी कधी परिस्थिती झाली होती का?
झालती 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 6ला.
कधी? 2006 साली देखील ही परिस्थिती झाली होती, त्याच्यानंतर आता देखील ही परिस्थिती झाली आहे.
हो.
मग आता असं पुन्हा होऊ नये यासाठी याच्यातून काय मार्ग काढणार तुम्ही, काय पर्याय आहे तुमच्याकडे?
आता काय पर्याय द्यावा सरकारने आम्हाला कुठं जागा हे काही.
सरकारने जागा द्यावी म्हणजे तुमचं पुनर्वसन करावं अशी तुमची अपेक्षा आहे.
हो मग काय.
पुनर्वसन देखील होत राहील, तो मोठा विषय आहे, कधी होईल काय होईल आपण सांगू शकत नाहीत, पण आज घडीला तुमच्या घरात जे होतं तेच आता राहिलं नाही.
हे बघ हे असे राडे काहीच नाही राहिलं.
मग आता तुमचा आता सध्या जो काही पोटाचा प्रश्न आहे तो भाकरीचाच प्रश्न तुमचा आज ज्वलंत आहे.
हो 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 हो.
मग आज रोजी तुम्हाला काय अपेक्षा आहे सरकारकडून?
हे काय द्यावं आम्हाला.
आज रोजी आम्हाला काहीतरी मदत असावी, आम्हाला खाण्यापिण्याचं पुरावे. आता सगळं आमचं उद्ध्वस्त झालेलं आहे, यांनी काहीच राहिलेलं नाही, सगळं पाण्यामध्ये बुडवलेलं आहे.
अक्षरशः यांच्या घरामध्ये अजूनही चिखल आहे, गाळ आहे. यांच्या घरातलं जे काही अन्न धान्य होतं,
राहण्याची सुद्धा सोय नाही.
राहण्याची सोय नाही, कसं झोपावं, कसं काय करावं आता असं.
जो काही यांचा संसार होता सगळा उद्ध्वस्त झालेला आहे. आज रोजी यांचा विशेष पुनर्वसन, मदत हे प्रश्न दूर आहेत, पण आज रोजी यांचा भाकरीचा प्रश्न आहे, तो शासनाने या ठिकाणी सोडवणं अत्यंत गरजेचं आहे.